तर हा विषय त्यांनी माझ्यावर गाडीमध्ये काढला. त्यांच्या कानावर ही गोष्ट आहे की आपण गोत्र्याला फार मोठा पुतळा, जमिनीपासून 411 फुटाचा नुसता पुतळा 111 फुटाचा आणि जगातला सगळ्यात शिवरायांचा मी म्हणतो की सगळ्यात मोठा उंच पुतळा आहे. त्याचं कास्टिंग आता जयपूर या ठिकाणी चालू आहे. आपण खाली राफ पाहिला असेल तर 80 फूट बाय 80 फुटाचा खालचा नुसता चौथरा आहे, तो आता वरती 60 फूट जाणार आहे. तर या सगळ्या गोष्टी त्यांनी मला विचारणा केली. मला ते म्हटले 4 तारखेला ज्यावेळी येशील त्यावेळी मला ते सगळी ब्लुप्रिंट घेऊन ये. आणि स्वतः मुख्यमंत्री म्हटले की छत्रपती शिवरायांच्या बाबतीमधला हा जो पुतळा आहे या बाबतीमध्ये आपण सगळी मंडळी एकत्र येऊन काम करू. तू जे हातात काम केलंय म्हटले त्याचा सुद्धा निर्णयासाठी मी तुला बोलवतोय, तुझं स्वागत आहे, तू ये. आणि शिवभूमीमध्ये आपण शिवभक्तांसाठी जगाला हेवा वाटेल अशा पद्धतीचा पुतळा आपण उभा करून टाकू. त्यांच्या ह्या बोलण्याने माझ्या अंगावर काटे उभे राहिले. राज्याच्या प्रमुख असलेल्या व्यक्तीने या सगळ्या गोष्टीमध्ये आपला स्वतःचा इन्व्हॉल्वमेंट द्यायचा निर्णय केलेला आहे आणि मला खात्री आहे की भविष्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामुळे जगात आपले तर अभिमानाने मान तर उंचावलेच, जुन्नर तालुक्याची आन बान शान जगाच्या उंचीवर जाईलच, परंतु तिथे होणाऱ्या या प्रोजेक्टमुळे माझे आदिवासी बांधव, पश्चिम भागातले माझे रहिवासी, जुन्नर शहर, जुन्नर शहरच्या पाठीमागची जी सगळी 51 गावं आहेत या सगळ्या लोकांना मोठा रोजगार उभा राहील, त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडेल आणि आमच्या दृष्टीने हे फार महत्त्वाचं पाऊल आहे. तिथे ते झाल्यानंतर मी त्यांच्या सगळ्या गोष्टी ब्लुप्रिंटनी ठेवणार आहे की एक 2000 कोटीचा नंतर जो खालचा जो आराखडा आहे तो फार महत्त्वाचा आहे. आता काही अशी लोकं आहेत समाजामध्ये की ती लोकं वादंग तयार करतात किंवा चांगल्या गोष्टीसाठी काहीतरी दिशाभूल करायचा प्रयत्न करतात. आता झाला आहे खर्च, मला तसं पाहायला गेलं तर या सगळ्या मोठ्या जे 10-12 कोटी रुपये गेलेत त्याच्यामुळे मला आता इलेक्शन लढवायला मोठी तकलीफ आहे आता सध्या, पण तो विषय नंतरचा आहे. पण मी एकही रुपया निवडणुकीच्या आधी या शिव व्यवस्थेसाठी किंवा जे काम चालले त्यासाठी जनतेकडे मागायला जाणार नाही. त्याचं कारण असं आहे की याचं विसंगती लोकं करतात. काही काही लोकं फार मोकळी आहेत, इतकी मोकळी आहेत का त्यांना फक्त एकच आहे की आपल्याला वाईट काय लिहिता येईल, वाईट काय सांगता येईल, वाईट काय बोलता येईल, आपल्याला कशा पद्धतीने चांगल्या कामाला खोडा घालता येईल. तर असे मी बऱ्याचशा गोष्टी मी पाहतोय.